जर मी तुम्हाला सांगितलं की अपूर्ण इच्छा घेऊन गेलेली आत्मा पुन्हा येऊन त्रास देते, तर तुम्हाला ते खोटं वाटेल. पण याबद्दल गरुड पुराण काय सांगते, चला जाणून घेऊया. दंडकारण्यात सूर्य हळूहळू मावळतीला जात होता. पर्णकुटीसमोर प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण बसले होते. माता सीता थोडी विचारमग्न होती. तिचं लक्ष सतत पर्णकुटीच्या पलीकडच्या झाडांमध्ये शिरणाऱ्या वाऱ्यावर गेलं. तिला तिथे कोणीतरी दिसत होतं, पण काय हेच तिला समजत नव्हतं. सीता म्हणाली, प्रभू, या वाऱ्याच्या आवाजात एक वेगळं दुःख वाटतंय, जसं एखाद्याने काहीतरी अपूर्ण सोडून गेला असावं. श्रीराम हसून म्हणाले, सीते, या वनात जे झाडं आहेत, दगड आहेत, त्या प्रत्येकाने अनेक मृत्यू पाहिले आहेत. प्रत्येक वाऱ्याचा झोत एखाद्या आत्म्याची वेदना वाहून आणतो. हे वारे कधीही फक्त वारा नसतात. लक्ष्मण त्यांच्या जवळ येत म्हणाला, भाऊ, आपण तर वारंवार ऐकतो की आत्मा मुक्त होतो, पण मग तो पुन्हा कसा परत येतो? तुम्ही मला सांगाल का? आत्मा अपूर्ण इच्छा घेऊन मरण पावला तर तो खरोखरच परत येतो का? तेव्हा श्रीरामांनी जमिनीवर एका काडीने एक वर्तुळ काढलं आणि त्याच्या मधोमध एक ठिपका ठेवला. ते म्हणाले, हे बघ लक्ष्मण, हे वर्तुळ म्हणजे आत्म्याचा जीवनक्रम आहे. जन्म, कर्म, मृत्यू आणि पुढचा प्रवास. पण जर आत्मा एखाद्या गाठीने म्हणजे अपूर्ण इच्छेने अडकला असेल तर हा प्रवास थांबून जातो आणि आत्मा त्या वर्तुळातच भटकत राहतो. न तो जाऊ शकतो, न तो परत येऊ शकतो. माता सीताने विचारले, आत्मा परत येतो का? तो आपल्यात वावरतो का? तेव्हा श्रीराम म्हणाले, हो सीते, गरुड पुराणात सांगितलं आहे. जर आत्मा मरणाच्या वेळी एखादी तीव्र इच्छा घेऊन जातो, एक इच्छा जी पूर्ण होऊ शकली नाही, तर ती आत्मा मृत्यूच्या बंधनातून पूर्ण मुक्त होत नाही. तो आत्मा या भूतलावर त्या इच्छेच्या ठिकाणी अडकून राहतो आणि कधीकधी तो पुन्हा प्रकट होतो. यावर लक्ष्मण म्हणाला, हे खरंच घडतं प्रभू? तुम्ही असं काही अनुभवलं आहे का? तेव्हा श्रीरामांनी एक कथा सांगायला सुरुवात केली. दंडकारण्यातून जात असताना एका रात्री एक विचित्र घटना घडली. एका गावाजवळ मी थांबलो होतो. त्या गावातल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की काही दिवसांपासून एक वयोवृद्ध स्त्रीच्या आत्म्याचे दर्शन तिथल्या लोकांना होत आहे. ती स्त्री नेहमी रडत राहते आणि सतत एकच वाक्य म्हणते, माझं इथे काहीतरी राहिलं आहे. श्रीराम पुढे म्हणाले, मी त्या रात्री ध्यानस्थ झालो आणि माझ्या अंतर्मनाने त्या आत्म्याशी संपर्क साधण्याचा मी प्रयत्न केला. त्या वृद्ध स्त्रीची आत्मा त्या ठिकाणी अडकली होती. तिची इच्छा इतकी तीव्र होती की तिच्या मृत्यूनंतर देखील ती आपल्या एका अलंकारासाठी तळमळत राहिली. एक सोन्याची अंगठी, जी ती आपल्या मुलाला द्यायचं विसरली होती.
पुढे माता सीताने विचारले, एक अंगठी इतक्यासाठी आत्मा अडकतो? त्यावर प्रभू श्रीराम म्हणाले, हो सीते, मृत्यू हे शरीराचा अंत आहे, पण इच्छांचा नाही. इच्छा या मनाच्या असतात आणि जर त्या पूर्ण झाल्या नाहीत तर त्या मनाला म्हणजेच आत्म्याला अडकवून ठेवतात. म्हणूनच गरुड पुराण सांगतं, मरणाच्या क्षणी मन शुद्ध, निस्वार्थ आणि समर्पणशील असावं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि sanjeevani marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लक्ष्मणाने विचारले, मग त्या वृद्ध स्त्रीच्या आत्म्याचं काय झालं? श्रीराम म्हणाले, मी तिच्या मुलाला त्या अंगठीविषयी सांगितलं. जेव्हा त्याने ती अंगठी एका गरीब विधवेला दान दिली तेव्हा त्या आत्म्याचा शांती प्राप्त झाला. त्या रात्री तिचं रडणं थांबलं आणि गाव शांत झालं. श्रीराम पुढे म्हणाले, ही केवळ सुरुवात आहे सीते. असे अनेक आत्मे आहेत जे अपूर्ण इच्छा घेऊन गेले आणि आजही भटकत आहेत, कुणाच्या घरात, कुणाच्या मनात, तर कुणाच्या नशिबात. श्रीराम म्हणाले, लक्ष्मण, सीते, आता मी तुम्हाला अशा आत्म्याची कथा सांगतो जी मरण पाहूनसुद्धा शांत झाली नाही, कारण ती तिच्या सुडाच्या आगीत होरपळत होती. माता सीताने विचारले, सूड घेणं म्हणजे तर द्वेष असते, मग अशा आत्म्याला मुक्ती कशी मिळणार? श्रीराम शांतपणे बोलू लागले, ही गोष्ट आहे अवंतिका नावाच्या एका राजकन्येची. ती सुंदर, ज्ञानी आणि अत्यंत प्रेमळ स्वभावाची होती. तिचा विवाह शेजारच्या राज्यातील युवराजाशी ठरलेला होता. दोन्ही राज्यांमध्ये शांतता, स्नेह आणि चांगलीच मैत्री होती. परंतु सत्तेच्या लोभाने आणि कपटाच्या प्रेरणेने राजघराण्यातीलच एका व्यक्तीने तिचा विश्वासघात केला. तिच्या विवाहाच्या आदल्या दिवशी रात्रभर तिच्या सवंगड्यांसह ती मंदिरात जागरण करत होती. त्याच रात्री तिच्यावर चाल करून तिला विष दिलं गेलं आणि त्यामुळे ती मरण पावली. तिचा मृत्यू झाल्यावर सर्वांनी समजलं की ती आजारी पडून अचानक गेली. परंतु तिच्या मनात सुडाची तीव्र भावना होती आणि म्हणूनच तिचा आत्मा मुक्त झाला नाही. ती पुन्हा आली. लक्ष्मण थोडा अस्वस्थ झाला. पण भाऊ, ती परत आली म्हणजे तिनं कोणावर सूड घेतला का? यावर श्रीराम म्हणाले, अवंतिकेचा आत्मा तिच्या मृत्यूच्या तिसऱ्या दिवशी तिच्या महालात दिसू लागला. सुरुवातीला सुवास, मग पायांचे हलके आवाज आणि शेवटी ती स्वतः प्रकट झाली. तिच्या चेहऱ्यावर रुद्रतेज होता, डोळे दुखाने लाल झाले होते आणि तोंडातून शब्द निघत नव्हते.
ती त्या व्यक्तीला शोधत होती ज्याने तिचा मृत्यू घडवला होता. राजमहालात असलेल्या सेविकेने हे सर्व आपल्या रात्रीच्या कामामध्ये अनुभवलं होतं. ती भीतीने थरथर कापत राजाकडे गेली आणि राजाला तिने सर्व काही सांगितलं. पण राजा म्हणाला, हे भ्रम आहेत. अवंतिका मेली आहे, ती परत येणार नाही. मात्र त्या रात्री राजगादीच्या खोलीत त्या विश्वासघातकी व्यक्तीच्या समोर अवंतिकेचा आत्मा उभा राहिला. ती काही बोलली नाही, फक्त त्याच्या डोळ्यात तिने पाहिलं. त्या नजरेत एवढं भय होतं की ती व्यक्ती दुसऱ्या दिवशी सकाळी मृतावस्थेत आढळली. त्याचे डोळे उघडे होते आणि तोंडात घाबरल्याचे भाव होते. सीतेचे डोळे अश्रूंनी भरून आले. तिचं दुःख किती मोठं असावं प्रभू, की मृत्यूनंतर सुद्धा तिचा आत्मा शांत होऊ शकला नाही. श्रीराम म्हणाले, गरुड पुराणात सांगितलं आहे, जर आत्म्याला मरणाच्या वेळी अन्यायाची तीव्र भावना असेल तर तो आत्मा प्रेतरूप धारण करतो. तो ना स्वर्गात जातो ना पृथ्वीवर स्थिर राहतो. तो फक्त सुडाच्या भावनेने जळत राहतो. लक्ष्मण म्हणाले, मग प्रभू, त्या आत्म्याला शेवटी मुक्ती मिळाली का? यावर श्रीराम म्हणाले, हो लक्ष्मण, जेव्हा तिच्या आईने एक विशेष प्रायश्चित्त यज्ञ केला, ज्यात तिने आपली सगळी संपत्ती गरिबांना दान केली आणि तिच्या मुलीच्या हत्येची खरी गोष्ट सर्वांसमोर मांडली, तेव्हा त्या आत्म्याने शेवटी शांततेने त्या ठिकाणाचा त्याग केला. त्या यज्ञात अवंतिकाचं नाव घेतलं गेलं आणि त्यावेळी मंदिरातील घंटा आपोआप वाजल्या आणि त्या दिवसानंतर तिचा आत्मा पुन्हा कधीही दिसला नाही. पुढे माता सीता म्हणाली, खरंच अपूर्ण इच्छा, विशेषतः अन्यायाची, आत्म्याला किती अस्वस्थ करू शकते हे सर्व या गोष्टींवरून लक्षात येतं. श्रीराम हळू आवाजात म्हणाले, म्हणूनच मानवाने आपले व्यवहार, नाती आणि कर्म हे पवित्रतेने, निस्वार्थ भावनेने करावेत. कारण मृत्यू हा शेवट नसतो, तो फक्त एक दरवाजा असतो जो तुमच्या कर्मांवर आधारित पुढच्या प्रवासाचं दार उघडतो. लक्ष्मण म्हणाले, भाऊ, ही गोष्ट मनाला हलवून गेली. श्रीराम म्हणाले, लक्ष्मण, तू पुढची कथा ऐकशील तर तुझ्या पायाखालून जमीन सरकेल. श्रीराम पुढे म्हणाले, लक्ष्मण, सीते, आता मी तुम्हाला अशा आत्म्याची गोष्ट सांगतो जो कोणावरही रागावलेला नव्हता, ज्याच्या मनात सूड नव्हता, पण ज्याला आपल्या अपूर्ण मायेमुळे मुक्ती मिळाली नाही. माता सीता आणि लक्ष्मण एकदम लक्ष देऊन ऐकत होते. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
श्रीराम म्हणाले, ही गोष्ट आहे राजा धर्मसेन याची. तो एक न्यायप्रिय राजा होता, परंतु त्याचं सर्वस्व होतं त्याची दोन मुलं, युवराज सुहास आणि कन्या चारुलता. त्याने त्यांच्यावर अत्यंत प्रेम केलं, पण ते प्रेम इतकं गहिरं होतं की त्याने आपली राजव्यवस्था, धर्माचे नियम सगळं बाजूला ठेवून फक्त आपल्या मुलांच्या कल्याणासाठी जागरणं सुरू केलं. परंतु काळचक्र कुणासाठीही थांबत नाही. एके दिवशी राजा गंभीर आजारी पडला. त्याला वाटलं की मृत्यू समीप आहे आणि म्हणून त्याने आपल्या मुलांना बोलावलं. राजा म्हणाला, सुहास, चारुलते, मी जगाच्या शेवटच्या टप्प्यावर आहे, पण मला एकच गोष्ट हवी. तुम्ही एकमेकांचा सांभाळ करावा आणि परस्परांमध्ये कधीही भांडण करू नका. माझा आशीर्वाद तुम्हाला सदैव लाभो. मात्र त्याच्या मृत्यूनंतर त्या दोघांमध्ये वारसा हक्कावरून मोठा वाद निर्माण झाला. सुहासला वाटलं की सर्व राज्य त्याचंच हक्काचं आहे. चारुलतेला वाटलं की पित्याने तिलाही समान अधिकार दिला आहे आणि या वादाने त्यांच्यात कटुता निर्माण झाली. लक्ष्मण उदासपणे म्हणाला, म्हणजे पित्याची शेवटची इच्छा पूर्ण झालीच नाही. श्रीराम म्हणाले, हो लक्ष्मण, आणि म्हणूनच राजा धर्मसेन शांत झाला नाही. त्याच्या अंतिम संस्काराच्या चौथ्या रात्री राजप्रासादात अनेकांना विचित्र गोष्टी जाणवू लागल्या. काहींनी सांगितलं की एक वृद्ध पुरुषाची छाया महालात फिरत होती. काहींनी ऐकलं की कुणीतरी शांतपणे हळू आवाजात म्हणत होतं, माझी मुले एकत्र राहावीत. एका रात्र जागरणाच्या वेळी चारुलता आणि सुहास यांनी ती छाया स्वतः पाहिली. ती त्यांच्या पित्याची होती. सीतेच्या डोळ्यात अश्रू आले. एक पित्याची इतकी निस्वार्थ माया, मृत्यूनंतर सुद्धा त्याने आपली मुले सोडली नाहीत. श्रीराम म्हणाले, यावर गरुड पुराण सांगतं की स्नेह हे बंधनाचं रूप घेऊ शकतो. प्रेम जर ममत्वाच्या जंजाळात गुंतलं तर तो आत्मा प्रेत होतो. तो भटकतो, ना रागाने ना सुडाने, तर फक्त काळजीने तो भटकतो. शेवटी एका वृद्ध ऋषीच्या मार्गदर्शनाने सुहास आणि चारुलताने पित्याच्या श्राद्ध संस्कारात विज्ञान होम केला. त्यांनी सर्व गोष्टी विसरून एकमेकांशी मिळवणी केली आणि त्या रात्री राजप्रासादात एक प्रकाश उमगला. ती आत्मा पुन्हा कधीच परत आली नाही. लक्ष्मण म्हणाला, या गोष्टीने हे शिकवले की प्रेम हे शुद्ध असावं, पण त्यामध्ये बंधन नको, नाहीतर तेच प्रेम आपल्याला मुक्तीपासून अडवत राहतं. श्रीराम हसून म्हणाले, तू बरोबर बोललास लक्ष्मण, पण आता जी कथा मी सांगणार आहे ती एका साधूची आहे, जो आयुष्यभर संयम, व्रत आणि तपश्चर्येने राहिला. पण मरणाच्या क्षणी त्याच्या मनात एक प्रश्न राहिला आणि त्या एका अपूर्ण प्रश्नामुळेच त्याचा आत्मा पुन्हा पृथ्वीवर परतला.
सीतेने विचारलं, पण कोणता प्रश्न प्रभू? श्रीराम बोलू लागले, दक्षिणेकडील घनदाट अरण्यात ऋषिकेतू नावाचा एक तपस्वी राहत असे. तो लहानपणापासूनच ब्रह्मचर्याचे पालन करत होता. जीवनभर त्याने मोह, माया, लोभ, क्रोध आणि स्पर्शसुख याचा त्याग केला होता. त्याचं जीवन म्हणजे एक धगधगतं तप होतं. लोक त्याला ऋषी म्हणत, पण तो स्वतःला साधक म्हणायचा, कारण त्याच्या मते अंतिम ज्ञान अजून बाकी होतं. एके दिवशी त्याला प्रकर्षाने जाणवलं की त्याचा शेवट जवळ आला आहे. त्याने सर्व शिष्यांना बोलावून सांगितलं, माझ्यानंतर कोणतेही स्तोत्र, विधी किंवा हविर्दान करू नका. मी मुक्त आहे. माझी चिंता तुम्ही करू नका. लक्ष्मण म्हणाला, म्हणजे त्याने अंतिम क्षणी देखील सर्व बंधनं सोडून दिली होती. श्रीराम मान हलवून म्हणाले, हो लक्ष्मण, पण जेव्हा त्याचा प्राणोत्सर्ग झाला त्याचवेळी त्याच्या मनात एक शंकेचा विचार डोकावला. तो विचार होता, मी आयुष्यभर संयम पाळला, पण मी स्त्रीचा सहवास कसा असतो हे कधीच जाणून घेतलं नाही. गरुड पुराणात लिहिलं आहे, मरणकाळी उत्पन्न झालेली शंका आत्म्याच्या मुक्तीला विलंब लावते. त्या साधूने आयुष्यभर तपश्चर्या केली, पण शेवटी त्याच्या मनात अज्ञान उरलं की जे त्याला पूर्णत्वापासून दूर नेणार होतं. त्याच्या शरीरावर अंतिम संस्कार झाले, पण त्याचा आत्मा अजून अरण्यात भटकत राहिला, कारण त्याची अपूर्ण इच्छा पूर्ण झाली नव्हती. तो कुणावर ओरडत नव्हता, कुणावर रागवत नव्हता, फक्त कोणत्या स्त्रीचा सहवास लाभेल का हे शोधत होता. लक्ष्मण म्हणाला, स्त्री सहवास? पण ते कसे शक्य आहे भाऊ? मग त्याच्या आत्म्याला मुक्ती कशी मिळणार? पुढे श्रीराम म्हणाले, त्याच्या एका शिष्याने, ज्याने त्याच्या प्रत्येक शब्दाचा अर्थ जाणून घेतला होता, त्याच्या आत्म्याशी ध्यान योगाने संवाद केला. त्याने त्या आत्म्याला सांगितलं, गुरुदेव, तुम्ही जीवन स्त्री सहवासासाठी नव्हे तर जनकल्याणासाठी जगला आहात. तो संदेश मिळाल्यावर ऋषिकेतूचा आत्मा अनंतात विलीन झाला. माता सीता म्हणाली, किती विलक्षण कथा आहे प्रभू. एक साधू ज्याने मोह न केलेला, पण फक्त एका स्त्रीमुळे भटकंती पत्करावी लागली. श्रीराम म्हणाले, शंका हा विचारांचा रोग आहे सीते. तो मनात खोलवर असेल तर ज्ञान मिळूनसुद्धा आत्मा अडकतो. म्हणूनच मृत्यूपूर्वी आपण आपले प्रश्न मिटवले पाहिजेत आणि त्यासाठीच संतांची, शास्त्रांची आणि सत्संगाची आवश्यकता नेहमी असावी.
लक्ष्मण म्हणाला, आजपर्यंत मी समजलो होतो की फक्त वाईट इच्छा आत्म्याला अडकवतात, पण आता समजतंय, अपूर्ण प्रश्न ही देखील एक जबरदस्त साखळी आहे. श्रीराम हसले आणि पुढे म्हणाले, आता मी तुम्हाला सांगतो की आत्मा परत येण्याचे काय संकेत असतात आणि पुनर्जन्माची कोणती प्रक्रिया असते. सीता विचारात पडली, काय संकेत देतात हे आत्मे? प्रभू, तुम्ही आम्हाला सांगाल का? श्रीराम सांगू लागले, गरुड पुराणात सांगितलं आहे की अपूर्ण आत्मा त्याच्या प्रियजनांसोबत संपर्क करण्यासाठी वेगवेगळे संकेत देतात. क्रमांक एक, एखादी व्यक्ती वारंवार त्याच स्वप्नात दिसते. क्रमांक दोन, घरामध्ये अचानक एखाद्या विशिष्ट वस्तूचं पडणं किंवा हलणं सुरू होतं. क्रमांक तीन, एखाद्या विशिष्ट ठिकाणी विचित्र थंडी किंवा वाऱ्याचा झोक जाणवतो. क्रमांक चार, रात्रीच्या शांततेत ओळखीच्या आवाजांचा भास होतो. क्रमांक पाच, दिवा आपल्या आपोआप विझणं किंवा तो प्रकाशमान होतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम असे लिहा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रीराम पुढे म्हणाले, लक्ष्मण, आत्म्याचं तारण फक्त विधीने होत नाही, ते मनाच्या शुद्ध भावनेने होतं. आणि पुनर्जन्म ही एक प्रक्रिया आहे जी आत्म्याच्या कर्मांवर अवलंबून असते. गरुड पुराण सांगतं, ज्याचे कर्म अपूर्ण आहेत, इच्छांमध्ये अडकलेले आहेत, तो आत्मा नव्या देहात जन्म घेतो. पण ज्याने मोह, राग, आसक्ती यांचा त्याग केला त्याला परमगती प्राप्त होते. माता सीता म्हणाली, म्हणजे इच्छा, प्रेम किंवा द्वेष हे जर पूर्ण नाही झाले तर आत्मा पुन्हा जन्म घेतो का? श्रीराम मान हलवत उत्तरले, हो सीते, म्हणूनच पूर्णत्व हे अत्यंत महत्त्वाचं आहे. एकच अपूर्ण भावना आत्म्याला पुन्हा या भूतलावर खेचते. लक्ष्मण विचारात पडला, आणि जर त्याला तारण नाही मिळालं तर तो आत्मा काय करतो? यावर गरुड पुराणात सांगितलं आहे, यदि आत्मा क्रोधातून मृत्यू पावतो त्याचा पुनर्जन्म शिक्षेच्या चक्रात होतो. तो जन्म घेतो, पण त्याला स्वतःच्या जीवनात त्या कर्मांची फळं भोगावी लागतात. या आत्म्याचं नाव होतं ज्ञानेश्वर. तो दरबारात राजसेवक होता, पण राजाच्या एका मंत्रीने त्याच्यावर खोटा आरोप ठेवून त्याला मृत्यूदंड दिला. सीतेने श्वास रोखून विचारलं, आणि तेव्हा तो संतप्त झाला असेल. त्याचा मृत्यू होताना त्याच्या डोळ्यात एकच भावना होती, माझ्यावर अन्याय झाला. ज्याने मला मरण दिलं त्याला मी शाप देतो, मी परत येईन आणि त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करीन.
त्याचा आत्मा जमिनीतून सुटला नाही. तो एका झाडाच्या फांदीत, एका जुन्या सभागृहात भटकत राहिला. रात्री त्या मंत्र्याच्या घरात विचित्र गोष्टी घडू लागल्या. लोक आजारी पडणं, दुःखद स्वप्न पडणे, अपघात होणे अशा गोष्टी घडू लागल्या. लक्ष्मण म्हणाला, म्हणजे आत्मा सूड घेत होता. श्रीराम म्हणाले, हो लक्ष्मण, पण त्या आत्म्याच्या सुडामुळे त्यालाही यातना मिळत होत्या. कारण क्रोधाने जन्मलेली आत्मा स्वतःसुद्धा शांत राहू शकत नाही. शेवटी तो मंत्री वेडसर झाला आणि मरून गेला. मात्र गरुड पुराण सांगतं, सुडाने पेटलेली आत्मा आपल्या पुढच्या जन्मात शिक्षेच्या देहात जन्म घेते, जिथे तिच्यावर त्याच प्रकारची वेदना येते जी ती इतरांना देत होती. श्रीराम म्हणाले, ज्ञानेश्वरचा आत्मा एका गरीब घोडेस्वार म्हणून जन्माला आला. आयुष्यभर त्याला अपमान, अन्याय आणि शारीरिक कष्ट सहन करावे लागले. पण या जन्मात त्याला एका योगींचा सहवास मिळाला, ज्यांनी त्याला क्षमाभाव, शांतता आणि आत्मस्वरूप समजावलं. त्या योगींच्या मार्गदर्शनाने ज्ञानेश्वराला आपल्या पूर्वजन्माची आठवण झाली. त्याने स्वतःच्या सुरवृत्तीला क्षमा केली आणि त्या मंत्र्याच्या आत्म्याला सुद्धा मनोमन माफ केलं. तेव्हा लक्ष्मण म्हणाला, आणि तेव्हाच त्याचा आत्मा मुक्त झाला. लक्ष्मण, आत्म्याच्या मुक्तीसाठी तीन गोष्टी आवश्यक असतात. क्रमांक एक, क्षमा. इतरांना आणि स्वतःलाही क्षमा करणे. क्रमांक दोन, त्याग. मोह, राग, अभिमान यांचा नेहमी त्याग करावा. क्रमांक तीन, स्वीकृती. जे घडलं ते देवगतीनं घडलं हे मान्य करून नेहमी पुढे चालावं. व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गरुड पुराणात लिहिलं आहे, जेव्हा आत्मा स्व आणि पर या द्वैतातून बाहेर पडतो तेव्हाच तो परमगतीकडे जातो. सीता डोळ्यातून ओघळणारे अश्रू पुसत होती. प्रभू, हे सर्व खूप खोल आहे. केवळ मृत्यूनंतरचं जीवन नाही.